प्रत्येकजण आम्ही सगळे विद्यार्थी आहेत आणि सगळ्यांनी थोडे थोडे खिशातले पैसे काढून आम्ही पथक उभं केलं होतं. आणि आता आमचा अर्धा निम्मा ह्यात गेलेला आहे, वीस पंचवीस ढोल वगैरे गेलेत, पानं खराब झालेली आहेत सगळं. आता इथून पुढे आम्हाला यातनं उभं राहायचं आहे बस.
हे आता एवढं झालेलं आहे, आता परत खंबीरपणे उभे राहतो आपण परत. एवढंच आहे की आता bappa ंसाठी करतो तर त्या गोष्टी परत एक पाठिंबा आहे सगळ्यांचा अजून.
आता आम्ही त्याच्यातून आता सगळे खंबीरपणे उभे राहिलो आहेत. सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही आलो आहे आणि सर्व जे काय साहित्य आहे ते आम्ही काढायचा प्रयत्न करतो आहे, जेणेकरून आपल्याला परत दोन ते तीन दिवसात आपल्याला परत उभं राहायचं आहे.
Bappa पण आता येणारच आहेत, तर त्यांची कृपा असेल तर सगळ्या गोष्टी परत होतील आणि आपण करूयात ह्याची सगळ्यांना आस आहे.
पुण्यामध्ये झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती आणि त्यामुळेच नदीपात्राजवळचे जे काही घरं असतील, सोसायट्या असतील, यांचं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं पाहायला मिळतंय, त्यांचं आर्थिक नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. आत्ता आपण पुण्यामधील जो भिडे पूल आहे त्या ठिकाणी आहोत. तुम्ही पाहू शकता आज देखील खडकवासला धरणातून तेरा हजार क्युसेकने हा पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळे भिडे पूल जो आहे पाण्याने ओसंडून वाहत आहे. अ, या ठिकाणचं जे काही नदीपात्र आहे, येत्या काही दिवसांवर अ, ganeshotsav आहे आणि त्यामुळेच अ, पुण्यातील जे काही अ, ढोलवादक आहेत त्यांची practise सुरू झालेली आहे आणि त्यांचे या ठिकाणी शेड देखील उभारण्यात आलेले होते. परंतु पुण्यात झालेल्या या अतिमुसळधार पावसामुळे त्यासोबतच खडकवासला धरणातून अ, जो काही विसर्ग होत होता त्यामुळे अ, या ठिकाणचे जे काही दृश्य होतं कालचं, तर बऱ्यापैकी पाणी वाढल्यामुळे हे जे शेड आहे किंवा जे ढोलवादक practise करत होते ज्या ठिकाणी, तर ते सर्व काही त्याचं नुकसान झालेलं तुम्ही पाहू शकता. पत्रे आहे, त्यांनी जे काही शेड टाकले होते त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अ, दादा, काय सांगशील, काल अ, जी काही पुण्यातील परिस्थिती होती, तुम्ही किती दिवसांपासून इथे practise करत होता, आता काय पद्धतीने नुकसान झाले तुमचं?
आम्ही practise अजून सुरुवातच केली नव्हती, मांडव टाकून दोनच दिवस झाले होते आणि पाऊस जोरात चालू झाला आणि वर निसर्गाचं पाणी सोडल्यामुळे जवळपास काही चान्सच भेटला नाही खाली यायला, कुठे काय काय पोलिसांनी आतमध्ये सोडलंच नाही. आणि आम्ही आता नवीनच पूर्ण मांडव घेतला होता. प्रत्येकजण आम्ही सगळे विद्यार्थी आहेत आणि सगळ्यांनी थोडे थोडे खिशातले पैसे काढून आम्ही पथक उभं केलं होतं. आणि आता आमचा अर्धा निम्मा ह्यात गेलेला आहे, वीस पंचवीस ढोल वगैरे गेलेत, पानं खराब झालेली आहेत सगळं. आता इथून पुढे आम्हाला यातनं उभं राहायचं आहे बस.
अ, जसं की यांनी सांगितलं की तुम्ही सर्वांनी मिळून अ, जी काही अ, जे रक्कम गोळा करून हे सर्व शेड उभारलं होतं, साधारण किती खर्च केला होता तुम्ही?
अंदाजानं आपला हा चाळीस बाय पन्नासचा मांडव होता. तर त्यासाठी आपण जे काय लागणारं साहित्य आहे, जशी त्याला लोखंडी शिडी जी बनवली आपण, त्याला वासा, बांबू, त्यानंतर जे पत्रे आहेत, हा आपला साधारण एक सव्वा ते दीड लाखापर्यंतचा आपला मांडव होता. हे हे सगळं मजुरी वगैरे आपण हे आता तीन दिवसापूर्वीच आपण हे काम केलं होतं. आणि वरून आम्हाला दरवर्षी आम्हाला एक मेसेज येतो की पाणी सोडणार आहे, तुम्ही तुमच्या साहित्याची काळजी घ्या, तुमच्या मांडवाची काळजी घ्या. पण काही कारणास्तव आम्हाला यावर्षी काय मेसेजच आला नाही. पी एम सीच्या ग्रुपला आणि पी एम सीचा जो पेज आहे त्याच्यावर पण हा खूप उशिरा मेसेज पडला की किती क्युसेकनी पाणी सोडले. आणि नंतर आम्हाला जेव्हा आम्हाला रात्री कळालं की चाळीस ते पन्नास हजार क्युसेकनी पाणी सोडले, आम्ही खाली यायचा प्रयत्न केला पण पोलिसांनी काय सोडलं नाही, कारण की ते खूप रिस्की पण काम आहे. आणि असं करता जेव्हा ते चाळीस ते पंचेचाळीस हजारच्या मध्ये गेलं तर त्यावेळेस आमचा मांडव हा वाहून गेला. तर तुम्ही जसं बघू शकता की आमचा मांडव हा पुढं गाळामध्ये अडकलेला आहे आणि काही पत्रा वाहून गेला आहे. तर आम्ही साधारण घेतले होते एक सत्तर ते ऐंशी पत्रे, तर त्यामधले आमचे हार्डली पस्तीस चाळीस पत्रे आम्हाला सापडलेत आणि भरपूर नुकसान झालं आहे. बांबू वगैरे पण तुटलेत आमचे. आमचे पंचवीस ढोल वाहून गेलेले आहेत.
पंचवीस.
हां, एक एक ते सव्वा लाखापर्यंतचा आमचा जो नुकसान झालं आहे पानांना घेऊन, त्याच्यामुळे सगळं चिखल आणि जे काय गाळ अडकला आहे, आता आम्ही त्याच्यातून आता सगळे खंबीरपणे उभे राहिलो आहेत. सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही आलो आहे आणि सर्व जे काय साहित्य आहे ते आम्ही काढायचा प्रयत्न करतो आहे, जेणेकरून आपल्याला परत दोन ते तीन दिवसात आपल्याला परत उभं राहायचं आहे.
दादा, काय सांगशील तुम्ही किती जण असता या ठिकाणी practice साठी आणि दोन दिवसापूर्वीच तुम्ही हे शेड उभारलं,
हे आपलं शंभू वाद्य पथक आहे. इथं आपण practise संध्याकाळच्या टायमाला चालू करतो. साधारणतः दीडशे ते पावणे दोनशे पोरं असतात आपल्याकडं. तर वेळात वेळ काढून त्या गोष्टी इथं शिकवतो आपण, practise घेतो. हे आता एवढं झालेलं आहे, आता परत खंबीरपणे उभे राहतो आपण परत. एवढंच आहे की आता bappa ंसाठी करतो, तर त्या गोष्टी परत एक पाठिंबा आहे सगळ्यांचा अजून.
कशी उभारी घेणार आता?
उभारी आता अशी सांगायला गेली तर मुलं पण आहेत सोबत, सगळेजण सोबत आहेत, तर bappa पण आता येणारच आहेत, तर त्यांची कृपा असेल तर सगळ्या गोष्टी परत होतील आणि आपण करूयात ह्याची सगळ्यांना आस आहे.
खरं तर अवघ्या काही दिवसांवर गणेशाचं जे काही आहे ते आगमन होत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पुण्यातील हा जो काही भिडे पूल आहे त्या ठिकाणचा जो नदीपात्राचा परिसर आहे मोठ्या प्रमाणात ढोल पथकांची या ठिकाणी practise सुरू असते. परंतु पुण्यात झालेल्या पूरस्थितीमुळे या ठिकाणी जे काही dhol pathak आहे त्यांचं जे शेड आहे त्याचं नुकसान झालेलं आहे. सोबतच त्यांचे जे ढोल आहेत ते देखील वाहून गेलेले आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु कुठल्याही प्रकारे खचून न जाता हे गणेश भक्त पुन्हा नव्याने उभारी घेत असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. पुण्याहून प्रीतमसह मी पियुष आवचर, Digital Prabhat, Pune.